पंचवटी कारंजा मध्यवर्ती भागातील माधवजिका चिवडा येथे दुकानासह शेजारील वाड्याला मोठी आग. अग्निशामक दलाचे बंब दाखल. पोलीस पथक दाखल झाले असून आग मोठ्या प्रमाणात आहे. आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाकडून तसेच विविध सामाजिक संस्था व पदाधिकारी यांच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आग बघण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरात असलेल्या एका जुन्या वाड्याला सकाळी अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली असून आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी धाव घेतली. पंचवटी कारंजा बस स्टॉप मागील बाजूच्या रस्त्यावर असलेल्या मक्काची चिवडा दुकानाच्या वरील पंचवटी वाड्याला भीषण आग लागली. सदर वाडा हा संपूर्ण लाकडी असल्याने आगीने रौद्ररूप धारण केलं. त्यातच शॉर्ट सर्किट होत असल्याने आगीचे मोठे लोळ उठू लागले. आगीची तीव्रता इतकी मोठी होती की परिसरात धुराचे रोळ पसरले होते. या वाड्याच्या खाली अनेक दुकाने आहेत. आगीच्या ज्वाळा इतक्या प्रखर होत्या की सदर दुकानदारांनी दुकान सोडून सुरक्षित अंतरावर धाव घेतली. यावेळी परिसरातील नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. यावेळी काही जागरूक नागरिकांनी अग्निशामक दलाला याबाबत माहिती दिली. अग्निशामक दलाच्या बंबांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केलं. काही वेळातच आग आटोक्यात आली. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नसलं तरी प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटची शक्यता वर्तवली जात आहे. अधिकृत तपास सुरू असून आगीच्या कारणाचा शोध घेण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार या वाड्यात राहणाऱ्या नागरिकांना याबाबत माहिती मिळताच त्यांना रडू कोसळलं. Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे, नाशिक.